नमस्कार, मैदान चालू आहे सात बारा भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये संबंध महाराष्ट्रातील टॉपची बैल आलेले आहेत. आणि नक्कीच चला बघूया कोणकोणते बैल एक ते पस्तीसमधून सेमीसाठी पात्र झालेले आहेत. अ, गट क्रमांक एकचा निकाल आहे. एकमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी अ, कोकराळीचा भारत पळाला आणि वाकसेवाडीकरांचा बाबा पळाला. सुंदर अशी गाडी ऋषी ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक दोनचा निकाल, दोनमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी वांजोळीकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आंबोडेकरांचा गवळ्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीनचा निकाल, तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी उंबरमळेकरांचा शंकर आणि शिव पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चारचा निकाल, चारमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली वायदंडे आयुष खटाव यांच्या अ, सुंदर अशी गाडी पळली. अ, मोराळे मायणीकरांचा सम्राट पळाला आणि त्याच्यासोबत अर्जुन पळाला, घरचा साज पळाला. गट क्रमांक पाचचा निकाल, तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी एस पी ग्रुप यांचा इंदिरा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. सहाचा निकालमध्ये शिरसवडीकरांची रायफल ही सेमीसाठी पात्र झालेली होती, परंतु गाडीवरती ऑब्जेक्शन घेतलं आणि त्या गाडीचा निकाल अ, हा चिक्या आणि गो गोंदवलेकरांच्या चिक्याला निकाल दिला आहे, तरी अजून निकाल चेक करायचा चालू आहे. सातचा निकाल, सातमध्ये खांडजकरांचा बाळ्या सेमीसाठी पात्र. आठचा निकाल आहे राहुल फौजी यांचा शिरस्वस्ती खटाव यांची गाडी सेमीसाठी पात्र. नऊचा निकाल आहे, अ, नऊमध्ये शंभूबाजी ग्रुप खडस वासला यांची बुलेट आणि मल्हार सेमीसाठी पात्र. दहामध्ये एक टॉपची गाडी पळाली, या गाडीला रोखणं कठीण आहे आज. सर्जा स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा दहा दहा सरकार यांचा सर्जा पळाला आदत दुसऱ्यामधला आणि अमित शेठ बाडे यांचा चिमण्या पळाला. गाडीचे ड्रायव्हर होते दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर. अकराचा निकाल आहे तुफान फॅन सातारा यांच्या गाडी सेमीसाठी पात्र. बाराचा निकाल आहे विसापूरकरांचा घरचा साज कार्तिक आणि वादळ सेमीसाठी पात्र. तेराचा निकाल आहे, तेरामध्ये ऐंशी नव्वद सरकार यांचा तुफान सेमीसाठी पात्र. चौदाचा निकाल गारवडे यांची गाडी सेमीसाठी पात्र. पंधराचा निकाल खर्शीकरांचा बादल पळाला. सोळाचा निकाल आहे सामना झाला आहे. सोळामध्ये तास क्रमांक चार आणि तास क्रमांक पाचवरून गाडीला जी धावलेली आहे त्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. सतराचा निकाल आहे टेंभुर्णीकरांचा, अ, टेंभुर्णी नाही नांदेगावकरांचा गाडीचा एक नंबर आला. अठराचा निकाल आहे, अठरामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे बुडवळ यांचा घरचा साज राणा, काय उचक्याच ना म्हणत राणा आणि कन्हैया सेमीसाठी पात्र. एकोणीसचा निकाल आहे तास क्रमांक तीनवरून झालेले नरेगावकरांचा पुणेकरांचा पिस्टन पळाला सेमीसाठी पात्र. वीसचा निकाल आहे वीर भांडेवाडीकर यांच्या गाडीचा सेमीसाठी पात्र झालेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा, अतुल ड्रायव्हर होते या गाडीवरती. एकवीसचा निकाल आहे तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी खटावकरांचा मथुर आणि फडतरवाडीकरांचा शाहीर सेमीसाठी पात्र. बावीसचा निकाल आहे पाचवडकरांचा अनिकेत सक्कर यांचा शंभू आणि शिव सेमीसाठी पात्र.
तेवीसचा निकाल आहे चंद्रकांत फौजी खटाव यांचा सुरल्या आणि चकमक सेमीसाठी पात्र. चोवीसचा निकाल तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी दातेवाडी यांचा शूटर सत्याहत्तर सत्याहत्तर या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी पळाली. लकी आणि राजाची गाडी सेमीसाठी पात्र. पंचवीसमध्ये आटी आणि तटीचा सामना झाला आणि त्या सामन्याचा निकाल आहे तास क्रमांक चार आणि तास क्रमांक सात या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. सव्वीसचा निकाल आहे. सव्वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून धरलेली गाडी बंडा जाधव गोपूज या गाडीचा घरचा साज पळाला भीष्मा आणि रायफल सेमीसाठी पात्र. सत्तावीसचा निकाल आहे एस पी ग्रुप मावळ मुळशी या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. अठ्ठावीसचा निकाल तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी हिंगणी या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. एकोणतीसचा निकाल आहे. एकोणतीसमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे सोनगाव या गाडी या गावचा बैल पळाला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. तीसचा निकाल आहे गादेवाडी पिंटू पैलवान यांच्या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. एकतीसचा निकाल आहे नागेवाडी या गावची गाडी पळाली सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बत्तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली जीवन ड्रायव्हर यांचा हिंद केसरी सुंदर पळाला. सुंदरसोबत जो बैल पळाला त्याचं नाव काही समजलं नाही, परंतु आज सुंदरने गुलाल घ्यावा खूप अपेक्षा आहेत सुंदरकडून. खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला. तेहतीसचा निकाल आहे फलटण या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. चौतीसचा निकाल आहे तास क्रमांक तीनवरून धावलेली गडसिंदी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. गडशिंदीकरांचा कावार पळाला, त्याच्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय समजलं नाही. गाडी सेमीसाठी पात्र केलेल्या सोमाळ्यावर यांनी. आणि पस्तीसचा निकाल आहे तास क्रमांक तीनवरून धावलेली सर्जा चिक्या सर्जा बुलेट फॅन्स चितळी या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. हे होते आजच्या मैदानामधील टोटल पस्तीस गट आणि नक्कीच मैदानामध्ये काहीतरी सहासष्ट का सत्तर गट पाळणार आहेत आणि नक्कीच खूप मोठं मैदान आहे. सात बाऱ्याचं मानाचं असं मैदान आहे. नक्कीच बकासूर नाही आला आणि तो महाराजसुद्धा नाही आला. काय येणार होता पण नियोजन चुकलं. धन्यवाद.